अर्णव आलाय निस्ता येड्यावानी करायला.
असा रपका टाकील ना.
आल्या आल्या दादाच्या हातावर. मिठू, माझ्या का आला नाही? माझ्या का हातावर आला नाही तू? हा, माझ्या का आला नाही?
इथं बसू आपण हा.
येतो माझ्या हातावर? चल.
तू आलीस म्हणून गेला.
चल, माझ्याकडे येतो? हा, नाही यायचं? दादाकडे ये, चल.
Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope सगळे चांगले असतात. आणि आल्या आल्या बघितलंच आहे तुम्ही की मिठ्ठू कसा हातावर आला आणि आता वरी जाऊन बसलाय डब्यांवर. मिठ्ठू, मिठ्ठू. आणि अनु होती इथं, माझी वाटच बघत होती. गाईज, आता ओळखा मी कुठं आलोय. तर मी आलतो अनुला घेऊन इकडं तळणीला, त्यांना सोडायला आलतो मीच. मम्मी मला नको म्हणू लागली, पण मी आणलंय. आता घरी गेल्यावर काय होईल ते होईल आता.
मोबाईल घेऊन आला?
हां, मोबाईल घेऊन आलो. बघा, ही आमची पोरगी, ही पोरगी आहे आमची ही.
नाही, पुलकी ही हाया.
कोण?
कमी.
तू पोरगा आहेस होय? तू नाहीस पोरगा.
पुलकी नाही, पोलकट.
तू पोरगीस.
पोलकया.
पोरगीस तू.
मग मग किती पाहिलं?
बरं, जाऊ दे. लय मोठे झाले तरी नारळ.
आला ये.
तर बघा इकडं कसे नारळ आहेत, एवढू एवढूस एक आहे. यांनी सगळे पिले तर है ना? आणू तिकडं असल्यावर पिलेत है ना आणू? बघा, तौर लागला, ह्याला तौर म्हणतात. आता आंबे पण लागाय सुरुवात होती थोडी.
कुरकुराचा पुडा खाल्लाय आता.
कुरकुराचा पुडा.
आहे का नाही?
बघा, ह्यांचं कम्पॅरिझन चालू झालंय.
तिची जीभ काळीच आहे.
तर गाईज, आता मग मी जाईल थोड्या वेळाने, आताच नाही. मिठ्ठूला सोडलं होतं म्हणाली, ह्याला सांगायली, पुन्हा हे रडत बसतंय आता. आता जाईल मी अर्ध्या तासाने किंवा 20 मिनिटांनी. जाऊ का? जाऊ?
जाऊ नको.
जाऊ ना, इथंच राहू. तर काही भेटतो आता मी डायरेक्ट घरी गेल्यावर तुम्हाला. बघा इथं कसे, बघा कामगार.
कामगार बघा. आका, आका तर बोलत ना आता. आणि म्हणा की व्हिडिओ करा मुख्य.
चांगलं हे घ्या सगळं मध्ये.
तर गाईज, आता मस्त खाणं हे पिऊन हे सगळं
शतपावली शतपावली
शेत काय काय काय?
शतपावली शतपावली. वॉकिंग.
वॉकिंग म्हण ना तसं मग.
शुद्ध मराठी शतपावली.
शतपावली होय. पाणी आणायला आलतात शतपावली करत करत, मम्मी जसं म्हणते तसं. हे अर्णव आणि इथं आहे आपला
आता हे नवीन शाल.
आणि इथं आहे पोपट. ए पोपट.
पोपट कुठं बसलाय हो?
पोपट.
अहा.
आमचे दादा म्हणजे आजोबा मिठूला पोपट असं म्हणतात.
पोपट.
पोपट छान आहे ना?
हेव हेव.
माकडावानी चढून बसलाय.
कसं चिटकून बसला हो. अहा.
अहं, त्याला गरम लागायलय.
मी पोपट.
हम्म. काय?
अर्णवला यायलय.
ए, तसं म्हणू नको मला, ते मग ओरडायला. हं.
तर गाईज, आता खाणं पिणं झालेलं आणि थोडीशी मस्ती चालू आहे.
पोपट.
हम्म.
मम्मी आता ते उद्याची
श्रेयश.
भोगीची तयारी तयारी करण आहे ना मम्मी?
श्रेयश. भोगी म्हणजे काय असतं?
हम्म.
तिला सुट्टी आहे उद्या.
नाही, सुट्टी नाही.
आम्ही घेणार आहेत.
परवा दिवशी सुट्टी मकर संक्रांत.
नाही म्हणला सुट्टी होय, सुट्टी आहे उद्या.
मकर संक्रांतीला आहे.
नाही म्हणा. हा बरं, हेच ऐक ना मिठू, उद्या सुट्टी आहे का?
आहे मकर संक्रांतीला.
हा, दादाला थांब, दादाला उद्या सुट्टी आहे का? हा. हम्म.
हा हा
आहे आहे सुट्टी? हा.
हा.
नाही म्हणा, नाही म्हणा मग बघ.
हाय म्हणला.
हो.
हं?
नाही सुट्टी उद्या.
वाव, ह्याचे पंख किती चिंकी चिंकी आहेत.
कळते ना.
चिंडरी चिंडरी.
बघा ना, कसले कसले हे आहेत ह्याचे पंख.
ए हात लावू नको. हम्म.
लावू लावू का?
नको नको नको.
लावू.
अरे अरे अरे.
मिठू, हात लावायचा? थांब मिठू, पंखाला हात लावायचा तुझ्या?
अबो
ए नका रे, नका नका नको.
नाही जाजे.
तर काय आईज, मिठू तर म्हणायला नको. मिठू.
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 ए मिठू.
मिठू.
ए मिठू.
मिठू.
ए मिट्टी की मिट्टी, मिट्टी की मिट्टी, मिट्टी की मिट्टी.
नका रे. तोता तोता.
पोपट. पोपट.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पोपट.
गाडी कशी वाजती? हम्म, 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 हम्म. कशी वाजती गाडी पप्पाची?
ग बसा. ग बसलं.
हम्म, हम्म, हम्म.
बुलेट कशी वाजती? शाईन कशी वाजती?
शाईन माहित नाही त्याला. पिलू हं, ए तू नको रे, तू नको रे.
प्लेट. पप्पाची गाडी कशी वाजती?
पप्पाची गाडी कशी वाजते आपल्या? हा हा वाजते का मिठू?
मिटोनी मिटू.
मिठू तोता तोता म्हण ना. मैं तोता म्हण की एकदा.
हसायला.
का म्हणून चावायला, का म्हणून चावायला?
तर मम्मी आता करत आहे
ते काय आहे?
बारा मिसळीची भाजी उद्या लागते म्हणून आता ती भोगीची तयारी करत आहे.
घेऊ?
कशाला?
खायचं.
मम्मी सकाळी करायचीस ना.
भाजीपर्यंत हे ना एक जरी ह्याच्यात वाटाणा.
बरं ते जाऊ दे, सकाळी करायचीस ना तू, आता कशाला बेजार होत बस?
मी नाही खाणार ही भाजी.
तीच खावा लागते उद्या.
सगळी आणते.
सांग ना.
हं?
का करायलीस आता?
सकाळी पप्पाईला लवकर जायचंय ड्युटीला.
मला तर एक मुलगा म्हणला की तुझी पापडाची चटणी चांगली आहे, मी उद्या तीच आणणार आहे.
हा. आज दिलेली पापडाची चटणी.
मग कशाला नेतोस तू?
पण ही उद्या खावं लागते. सुरुवातीपासून जे आलेलं आहे ते काही लोक येडे नाहीत पहिल्यांदा पहिले हे करायला. पूर्वज आपले काहीतरी विचार करूनच ठेवला असेल ना हे असं बारा मिसळीची भाजी, बाजरीची भाकरी.
बारा मिसळी आहे.
हात मारायलाच नुसते
आता सांगते किती झाल्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
हे. आणि आता एक, आता उद्या ह्याच्यात एक ऊसाचं थोडस हे किती झाले?
10.
हा 10 झाले. परत एखादं बोर टाकायचं, पेरूचा एक इतकुस टाकायचं.
हा, वा, झाले.
कोशिंबीर सारखी.
नाही, कोशिंबीरचं तर काय फक्त हेच राहतंय ना.
कोशिंबीर पण कर उद्या.
कोशिंबीर नाही उद्या.
पुन्हा परवा कर.
उद्या ही.
तर बघा असं काय आहे आता उद्याचं नियोजन.
गाजर.
छोटेसे वाटाणे लई चांगले लागतात बरं.
बघा अर्णवचे नखरे. अर्णव, उद्या सकाळपर्यंत ते वाटाणे काय ठेवू नको बरं का, तू आता संपून टाक.
खरंच?
ठेव तिथं लगेच. चलो.
अर्णवला उरपाट बोलल्याला समजत नाही का नाही?
मग सरळ बोलावं लागतंय माझ्यासाठी.
सरळ.
सव्वा.
मम्मी झपका देतीस काय आता?
नाही बाबा.
झाडू आणा गेली.
भाजी आणाय गेली असेल. आणि मिठूला टाकलं होतं आतमध्ये. बघा आज रुसलाच होता जरासा मिठू, पण जाऊ द्या काय नाही.
अर्णवला तर काय कळत नाही.
तुला पण कळ.
तर गाईज, आता मम्मीनं तर भाजी निसलेली आणि माझ्या डोळ्यातून निघू लागलं पाणी, कारण आता डोळ्यात बोट गेलं तर माझं माझ्याच. आणि आता मम्मी काहीतरी म्हणाली काय?
श्रेय अर्णवला हो बघ ना, त्या दिवशी सायकलून पडलेलं किती जास्त झालंय. आंघोळ घालताना मी बघितलं सकाळी. हो बघ ना, पूर्ण असं काळं निळं झालंय. काही लावायचं कारण होते तर दुखायलंय ना, काळं निळं झालंय बघ ना लेकराचं किती असं पूर्ण. बघ श्रेयश, जास्त लागलंय रे.
बघू दे.
हो.
बघा ना गाईज, किती लागलंय त्याला.
पूर्ण तेवढाही झालाय.
काळं निळं झालंय.
काळं निळं झाली जागा पूर्ण. नाही दुखायली ते.
तर गाईज, आता तुम्हाला वाटत असेल मी रडायले, पण नाही, थोडंसं लागलं होतं बोट त्याला. कसं काय लागतंय की सारखंच ते पडतंय.
हो का, नवीन शाल आली. हे म्हणताय ना, ती लाल शाल असती. बघा नवीन शाल.
ती शाल नाहीये.
इथं नवीन शाल.
ती तुझी फेवरेट आहे.
तर गाईज, आता मग असं काही अर्णवला लागलं होतं हे ढेरग. तर गाईज, मग आता आपल्या ब्लॉगचा करतो एंड आणि आपला ब्लॉग इथंच थांबवतो. तर व्हिडिओ आला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ बघायला विसरू नका. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.